नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता राज्य सरकारने सध्या येथे महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, पहिल्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा महत्त्वाचा निर्णय महिलांच्या बाजूने घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये महिलांच्या खात्यात येथे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता मुख्यत्वे या महिला आता अर्ज कशा पद्धतीने करू शकता आणि यामध्ये लागणारे कागदपत्रे काय आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहिती दररोज या चॅनलवरती आपल्याला मिळत राहील. तर चला मित्रांनो, बघूया नेमके काय या योजनेचे स्वरूप आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सोप्या भाषेतून समजून घेऊया. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, वय 21 वर्षे ते 60 वर्षापर्यंत या योजनेमध्ये पात्र तुम्ही ठरू शकता. दरमहा 1500 रुपये या योजनेमध्ये मिळणार आहे. तर त्यामध्ये पुढे दरवर्षी शासन 46,000 कोटी रुपयांचा निधी यामध्ये उपलब्ध करून देणार आहे. तर यामध्ये या योजनेची अंमलबजावणी जुलै 2024 पासून या योजनेची सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये पात्रता तुम्ही बघू शकता, महाराष्ट्राचा रहिवासी व्यक्ती महिला असावी. त्यानंतर विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला असाव्या. त्यामध्ये लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. 2.5 लाखापेक्षा जर वर असेल तर यामध्ये ती महिला अपात्र ठरू शकते. तर त्यामध्ये खाली बघू शकता, 60 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर त्यामध्ये अपात्र ठरू शकता. तर अपात्र कोण असेल तर यामध्ये मित्रांनो या योजनेमध्ये अपात्र कोण ठरू शकतं तर 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारी महिला यामध्ये अपात्र ठरू शकते. घरात कोणी जर आपला इन्कम टॅक्स भरत असेल, घरात कोणतीही व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या घरातील महिला येथे अपात्र ठरू शकते. तर त्यामध्ये खाली कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्तीवेतन घेत असेल, कुटुंबातील कोणी बी सरकारी नोकरी किंवा निवृत्तीवेतन घेत असेल तर त्या घरातली महिला येथे अपात्र ठरू शकते. कुटुंबातील 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर ती महिलासुद्धा यामध्ये अपात्र ठरू शकते. कुटुंबातील सदस्याकडे 4 चाकी वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून, तर कोणतेही 4 व्हीलर वाहन असेल तर यामध्ये ती महिला अपात्र ठरू शकते. तर यामध्ये मित्रांनो या योजनेमध्ये लागणारे कागदपत्रे आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि फोटो. तर यामध्ये तुम्ही योजनेचे अर्ज कोठे करू शकता? मोबाईल ॲपवर सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. तर मित्रांनो मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा भरू शकता, सेतू सुविधा केंद्राद्वारे सुद्धा येथे अर्ज भरले जाऊ शकता. आणि एक अगदी सोपी पद्धत म्हणजे आपल्या गावातील येथे अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका यांना येथे अर्ज स्वीकारण्याची येथे कार्यरत दिली आहे. तर यामध्ये महिला तुमच्या गावातील अंगणवाडी सेविका आपल्या घरोघरी येऊन आपले अर्ज स्वीकारतील आणि अर्ज आपले ऑनलाईन करतील. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अगदी सोप्या भाषेत समजून सांगितले. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत दररोज मिळत राहतील. धन्यवाद.